Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आजची ऑर्डर खरंच खूप स्पेशल आहे, म्हणून मला तुमच्यासोबत ती शेअर करावीशी वाटली आणि तुम्हाला ते प्रोडक्टही दाखवायचे आहेत. तर आजची ऑर्डर ही ब्रायडलची ऑर्डर आहे, पुण्यातलीच ऑर्डर आहे. आपली जी ब्रायडल आहे ती ब्लाइंड आहे आणि त्यांना त्याचं काय वाटत नाही, कारण की ते सगळ्या गोष्टी आपण जसं करतो ते सगळ्या गोष्टी त्या करतात. आता त्यांनी माझ्याकडे हा चॉईस दिला होता की मला काय पाहायला भेटणार नाही किंवा मी सांगू शकत नाही, लहानपणापासून काय पाहिलं नाही, त्याच्यामुळे मला अंदाज नाही. त्याच्यामुळे तुमच्या ह्याने तुम्हाला जे छान वाटेल तसं माझ्यासाठी कस्टमाइज करा. सो मग मला एक थोडंसं टेन्शन होतं जेव्हा कस्टमर आपल्याला हे सांगतं की तुमच्या चॉईसनी कस्टमाइज करा, तेव्हा थोडंसं एक टेन्शन असतं की ते त्यांना आवडलं पाहिजे. पण मला असं वाटतं की बाहेरच्या गोष्टींच्या सौंदर्यापेक्षा मनाचं सौंदर्य हे खूप मोठं आहे आणि कदाचित त्या स्वतःला त्या ह्याच्यात पाहिलं नसेल पण मनातून त्या इमॅजिन करू शकतात की स्वतः त्या कशा दिसतील वगैरे त्या. आता इनकेस त्यांनी जर ब्रायडलला ही आपली ज्वेलरी घातली आणि त्यांनी आपल्याला जर फोटो शेअर केले तर मी ते नक्कीच तुम्हाला फोटो दाखवेलच आणि आपण सांगू त्यांना कसं दिसत आहेत ते. पण मला खरंच खूप छान वाटलं त्यांचं हे की खरंच म्हणजे मला खूप विशेष वाटतं या गोष्टीचं की आपल्याला किती सगळ्या गोष्टी भेटलेल्या आहेत, तरी पण कधी कधी आपल्याला थोडं टेन्शन येतं नाही का, आपण थोडंसं हे होतो, निगेटिव्ह होतो. पण कधी कधी ह्या लोकांकडे पाहिल्यानंतर किती पॉझिटिव्ह वाटतं. आणि ती माझी एक मैत्रीण, छान मैत्रीण झालेली आहे, खूप छान स्वभाव आहे तिचा आणि खरंच म्हणजे तिच्या ब्रायडलसाठी म्हणजे ब्राईडसाठी खरंच खूप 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 मनापासून शुभेच्छा आहेत माझ्या. कॉंग्रॅच्युलेशन. तिच्या लाईफमध्ये केवढा छान असा आनंदाचा मुमेंट येणार आहे आणि त्या आनंदाच्या क्षणी आपण आपली ज्वेलरी त्यांना देणार आहे घालण्यासाठी, हे पण आपल्यासाठी खूप भारी भारी फिलिंग्स आहेत ह्या पण. तर नक्कीच मला म्हणजे खरंच खूप छान वाटतंय त्यांच्यासाठी की त्यांचं लग्न होतंय, त्यांचं लाईफ पार्टनर पण ते पण दोघं सेम आहेत, त्याच्यामुळे भारी आहे. आणि त्यांची डेट फिक्स झाली, त्यांची व्हाईट साडी आहे, व्हाईट आणि गोल्डन ह्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला त्यांच्यासाठी ज्वेलरी बनवायची होती. तर आपण पाहूयात. हा जो मी बनवलेला आहे तर हा कमरपट्टा आहे, हे पहा. तर आता अजून ह्याला इकडे हे बसवायचंय मला. तर हा छान असा कमरपट्टा बनवलेला आहे आपण. त्याच्यानंतर त्याच कॉम्बिनेशनमध्ये व्हाईट आणि गोल्डन बाजूबंद बनवलेले आहेत. मी त्याचा फोटो साडीचा नक्की शेअर करेल. आणि त्याच्यासोबतच हा मोत्याचा लॉंग सेट बनवलेला आहे, हे बघा, मी घालून दाखवते तुम्हाला. ठीक आहे, हा मोत्याचा लॉंग सेट बनवलेला आहे आणि हा शॉर्ट सेट बनवलेला आहे, हे बघा, चोकर टाईप.
ओके, हां, आणि हा आहे खोपा. तर ते पण खोपाचं पण कॉम्बिनेशन मी व्हाईट आणि गोल्डन ह्याच कॉम्बिनेशनमध्ये केलेलं आहे. तो बसतोय का बघूयात आपण. सो ह्याच्यासोबतच असे छान असे झुमक्याचे इयरिंग्स बनवलेले आहेत आणि ह्या दोन ज्या आहेत त्या साडी पिन आहेत, एक गोल्डन कॉम्बिनेशनमध्ये आणि एक ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये. त्यांचं रिसेप्शनचं लुक एक वेगळं आहे आणि लग्नाचं एक वेगळं आहे लुक. सो हे अशी एक ग्रीन कलरची नथ आणि ही त्यांचं पीवरनं नेम आहे. सो त्यांनी पीवरनं स्टोनची नथ मागवलेली आहे आपल्या त्यांच्यासाठी. आणि ह्या अशा युपिन्स हेअर एक्सेसरीज, ठीक आहे, ह्या अशा युपिन्स पण मागवलेल्या आहेत. तर ही त्यांची अशी ब्रायडल ऑर्डर आहे. कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि I hope so आपल्या सगळ्यांकडून त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप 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 शुभेच्छा आणि असंच आनंदी राहा कायम. आणि तुम्हाला ज्वेलरी कशी वाटली हे नक्की मला सांगा कमेंटमध्ये. चलो बाय, स्टे ट्यून.